मी MASTERMIND स्पर्धा परीक्षा करिअर अकॅडमी व क्लासेसचे संचालक हेमंत सर आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स मारा. बघा, आज आपल्याला शिकायचं आहे रिजनिंग म्हणजेच बुद्धिमत्ता. त्याच्यातला पहिल्या चॅप्टरचं नाव आहे ॲनॉलॉजी. ॲनॉलॉजी समजत असताना मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगेन की इंग्रजीचे जे अल्फाबेट आहेत 1 ते 26, म्हणजे A to Z, हे तुम्हाला नंबरमध्ये म्हणजे एला 1 तर झेडला 26 ह्या प्रकारे आले पाहिजेत. आणि हे करून देण्याची जिम्मेदारी माझी म्हणतोय मी, कारण हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही 10 मिनिटं फक्त त्याचे प्रयत्न करा, तुम्हाला 26चे 26ही अल्फाबेट कसे पाठांतर होत नाही त्याची रिस्पॉन्सिबिलिटी माझी. प्रश्न जसा आहे बुद्धिमत्ता, जसं थ्री इडियटमध्ये गाणं आहे, कन्फ्युजन ही कन्फ्युजन है, सोल्यूशन कुछ पता नहीं, सोल्यूशन जो मिला तो यारो क्वेश्चन क्या था पता नहीं, मुर्गी क्या जाने अंडे का क्या होगा, लाइफ मिलेगी या तवे पे फ्राई होगा, कोई न जाने अपना फ्यूचर क्या होगा, ओट घुमा सिटी बजा सिटी बजा के बोल भैया ऑल is वेल. खरोखर ऑल is वेल म्हणण्याची परिस्थिती आहे का, हे शोधण्यासाठी बुद्धिमत्ता या चॅप्टरच्या पहिला चॅप्टर घेत आहोत आपण, ॲनॉलॉजी. सगळेच विषय सोपे का आहेत नाही, तर ते सोपेच आहेत हे सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करत आहे. बघा, ए पासून तर झेड पर्यंत कसं लिहिलेलं आहे, सगळ्यांकडेच लिहिलेलं असते. स्पर्धा परीक्षेमध्ये असणाऱ्या प्रत्येक मुलांकडे ह्या गोष्टी लिहिलेल्या असतात. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. आणि अंक सुद्धा असेच लिहिले असतात, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26. पण हे फक्त लिहिलेलेच असतात, लक्षात काही नसतात. मग याच्यावर काय प्रक्रिया आहे? बरं, मी भरपूर विद्यार्थ्यांना हा प्रश्न केलेला आहे जेव्हा आपली क्लासेस होती स्पर्धा परीक्षेची भंडाऱ्याला तेव्हा, आणि इथं पण जे मुलं होते त्यांना मी प्रश्न केलेला आहे, पण त्यांच्याजवळ हा उत्तर नाही आहे की सर जीच्या अपोजिट टीच का, केच्या अपोजिट पीच का, हे माहीत असायला पाहिजे मित्रांनो. आणि ह्या गोष्टी कशा माहीत होतील? पहा, सोपं आहे, काही नाही. पहिल्या शब्दापासून तर अखेरीच्या शब्दापर्यंत पहा, पहिला आणि शेवटच्या शब्दाची बेरीज आहे 27. पहा, 1 आणि 26 27, 2 आणि 25 27, 3 आणि 24 27. म्हणजे डीच्या अपोजिट कोणता, तर डब्ल्यूच येईल, कारण त्याची बेरीज डी 4 नंबरला आहे, तर 4 किती मध्ये 4 मिळवल्यानंतर 27 होतात, तर 23 मध्ये, म्हणजे 23 प्लस 4 27.
जी मध्ये टिचका. हा, आता काही काही लोक आम्हाला सांगत होते, हा, असे ग्रुप बनवायचे सर G7, मग त्याला T20 लागते. तसं काही गरजच नाही आपल्याला. 27 करायचे, 7 आणि 20 27, 8 आणि 19 27, 10 आणि 17 27, 12 आणि 15 27, 13 आणि 14 27 मध्ये हे काय आहे सर, हे 27 लक्षात का ठेवायचे? हे कशासाठी? एमच्या खालती एनच येते, एचच्या खालती. जेव्हा रिटर्न अल्फाबेट विचारते ते प्रश्न घेणार आहोत आपण. जमलं आज, जमलं तर आज घेऊ, उद्या जमलं तर उद्या घेऊ. पण हे सगळ्यात पहिले हे वाली अर्ध्या मिनिटाची तुम्हाला जे क्लिप आहे ही तुम्हाला समजली पाहिजेत की ह्या 15 सेकंदात निघणारा उत्तर आपल्याला 2-2 मिनिटं लागते. सगळेच मुलं या प्रश्नाचे उत्तर काढतात मित्रांनो, पण तो उत्तर कमीत कमी वेळेस परीक्षेत ऑप्शन असताना सुद्धा आपल्याला 10-10 मिनिटं लागतात. कारण भरपूर सारे मुलं काय करतात, परीक्षेत जातात आणि ABCD अशाच प्रकारे लिहितात, कारण त्यांनी अभ्यास करण्याच्या टाइम टेबलवर लिहून ठेवलेली आहे ए पासून झेड पर्यंत अशाच प्रकारे. त्यांना माहित नाही ना. जसं एक्झाम्पल मध्ये मी नाव घेतलं अनिकेत, अनिकेत नाव लिहिलं तर त्यांना अनिकेत नावाच्या अल्फाबेटच माहित नाही आहे. 1, 14, 9, 11, 5, 20 हा माहीतच नाही आहे त्यांना. मग त्याच्या अपोजिटर काय लिहिणार आहेत? आपण प्रश्न घेणार आहोत, त्याच्यामध्ये सगळं सगळं व्यवस्थित होणार आहे. बरं, आता म्हणाल की सर हे लक्षात कसे ठेवायचे, असं कसं लक्षात राहील आमच्या? तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात सिंपल आणि सगळ्यात साधी गोष्ट आहे. फक्त तुमचे 10 मिनिटं तुम्हाला द्यायचे आहेत. काय करायचं, आपल्या आजाला ओळखायचं. आजोबा की ज्यांना 2-4 मुलं होते, जर आजोबा नसतील तर पंजोबा पहा, त्यांना 2-4 मुलं असतील, मग त्यांचे मुलं असतील तर सगळ्यांच्या घरी असे कॉमन नाव येणार नाहीत. असंही नसेल तर आपल्या शाळेतले नावं घ्यायचे, 50 मुलांचे लिहायचं. मी आपल्या मित्रांचे लिहितो, जसं हेमंत माझे नाव आहे, नंतर अनिल, भारत, हितेश, पवन, जागेश्वर, आपल्या घरचे नाव लिहिता येतात, सोजवल, हिमश्री. बरं सर, याच्यानं फायदा काय? तर सांगतो फायदा तुम्हाला मित्रांनो. असे जर 25 ते 50 नाव लिहिले तर तुम्हाला अल्फाबेट पूर्ण घोकणपट्टी होईल, म्हणजे तुम्हाला पाहावं लागणार नाही. एक दोनदा इथं पाहावं लागेल, एच ला 8 येते सर, ई ला 5 येते, एम ला 13 येते, ए ला 1, एन ला 14, टी ला 20, ए ला 1, एन ला 14, आय ला 9, एल ला 12, बी 2, 8 ए, एच 8, ए 1, आर 18, 1 ए, T 20, H 8, I 9, T 20, E 5, S 19, 8, 16 1 23 1 14. तुम्ही माझ्या प्रकारे लिहू शकणार आहात. फक्त तुम्हाला मी हे सांगण्यासाठी करायला सांगत आहे की तुम्हाला अशाच प्रकारे करावं लागेल. असं केलं की तुम्हाला आज जर अल्फाबेट पूर्ण झालेत तर मित्रांनो, आयुष्यभर सुधारणार नाहीत ना. मग समजेल की अल्फाबेट किती सिंपल होते, किती सिंपल अॅनॉलॉजी होती. मोठ्या मोठ्या सिरीज असतील, ए बी रिकामी जागा, बी ए रिकामी जागा, सी ए रिकामी जागा, ह्या कितीही मोठ्या सिरीज असोत, फक्त हे नंबर मांडायचे. नंबर मांडले की आन्सर निघाला, नंबर मांडले की आन्सर निघाला. मग समजेल तुम्हाला किती सोपं आहे. सोजवल सोजवल 19 15 10 23 1 12 8 9 13 19 8 18 5 5. 25-30 नाव लिहिल्यानंतर काय होईल तुम्हाला? ते पाच स्वर तर माहीतच आहेत, A E I O U, 1 5 9 15 21. हा, जरा हे झालं तरी काही विषय नाही मित्रांनो, काही विषय नाही. फक्त अर्धा तास द्यायचा आहे. आजच्या अर्धा तास तुमच्या होणाऱ्या एक्झाम मध्ये अॅनॉलॉजी चॅप्टरचे 2 ते 3 मार्क आहेत, ते बिलकुल तुम्हाला 15 ते 20 सेकंदात भेटतील. कितीही क्रिटिकल प्रश्न आणा, आणा माझ्याकडे प्रश्न, कॉमेंटमध्ये पाठवा की सर आम्हाला रिप्लाय द्या, मी रिप्लाय देईन तुम्हाला त्या प्रश्नाचा. कारण हे जेवढं सोपं आहे ना तेवढं बुद्धिमत्तेतला सगळ्यात पहिला चॅप्टर, प्रत्येक परीक्षेला विचारणारा चॅप्टर, सगळ्यांनी सोडवणारा चॅप्टर. पण आज चॅप्टर चॅप्टर गिरीच करते, 4-4 5-5 मिनिटं घेत असेल तर आपल्याला चॅप्टर काय कामाचे? कारण परीक्षेत आपल्याजवळ 5 मिनिटं लावायला ह्या विषयाला आहेत का? हा, काय करायचं तेही नाही समजत असेल तर एवढ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. A E I O U किती सोपं आहे ते पुन्हा सांगतो. 1 5 आय होय, हा आय, 1 5 9 15 21. स्वर ज्यांना वॉवेल म्हणतो आपण इंग्रजीत, 1 5 9 15 21. किती सोपं आहे, 5 असेच लक्षात झाले. त्याच्यानंतर मुलांना 1 ते 5 पर्यंत सगळे अल्फाबेट लक्षात असतात. 1 ते 5 पर्यंत अल्फाबेट माहीतच असतात. कुणाला विचारलं डी किती नंबरला आहे, 4 नंबरला. XYZ विचारलं तेही माहीत आहे. आता पहा किती झाले आपले पहिले 5 शब्द, शेवटचे 3 शब्द, याच्यातले 3 शब्द घ्या. 5 आणि 3 8 आणि 3 11, सोपेवाले. त्याच्यानंतर सांगतो खालच्या तोंडाच्या ना वरच्या तोंडाच्या, आपल्याला जेवढं सोपं लक्षात राहते तेवढं. खालच्या तोंडाच्या 13 नंबर, वरच्या तोंडाच्या 23 नंबर आहे की नाही सोपं. आपल्या भाषेत सगळ्यात हार्ड जाते Q 17 number आणि F जाते 7 नंबर हार्ड, सॉरी 6 नंबर, F 6 number आणि Q 17 number हा जाते हार्ड. कारण आपण नाव लिहिताना F आणि Q सहजासहजी येत नाही. हा आपला मित्र जर मुस्लिम समाजाचा असेल तर त्याच्या फिरोज नाव राहते, क्युरेश नाव राहते, तर लक्षात राहते. नाहीतर आपले मराठी नाव जर असले तर ते नाव घ्यायला आपल्याला त्रास होते, तर ते दोन लक्षात ठेवा. त्याच्यानंतर OPQRS. आणि तुम्हाला प्रश्न पडत असेल की सर अंकापेक्षा तर अल्फाबेट सोपा आहे, तो नाही आहेत, अंकापेक्षा अल्फाबेट सोपे नाही आहेत मित्रांनो. आपल्याला A to Z पूर्ण अल्फाबेट येतात, पण 1 ते 26 नंबरला कोणते आहेत ते लक्षात राहत नाही. मग तुम्हाला थोडीशी प्रॅक्टिस करायची आहे, फक्त 10 मिनिटं.
फक्त 10 मिनिटं प्रॅक्टिस करायची आहे की अल्फाबेट आपण पहिले नाव लिहून घ्यायचे, 25 ते 30 नाव लिहून घ्या आणि मग त्यांच्या खाली जसं मी आता तुम्हाला घेऊन दाखवलं होतं, लिहून दाखवलं होतं, त्या प्रकारचे तुम्ही नाव लिहा, मग तुम्हाला समजेल. बघा मित्रांनो, या प्रकारे आपल्याला हे अल्फाबेटचे करावं लागेल. आता हे सगळं मोडतो, तुमच्याकडे लिहिलंच असेल. आता प्रश्न कशा प्रकारे येतात आणि कसं होतात आणि आपण अंकानुसार कसे आन्सर सॉल्व्ह करणार आहोत ते मी तुम्हाला सांगतो. बघा, प्रत्येक प्रश्न मी पण घेतलेले प्रश्न हे पुस्तकातील आणि तुम्हाला समजतील अशा भाषेतले घेतले आहेत, पण कोणताही कितीही हार्ड कठीण प्रश्न असेल तो तुम्हाला ह्याच पद्धतीने सॉल्व्ह कराल तर समजेल. आपल्याकडे डिजिटल व्यवस्था नाही, त्याच्यामुळे मला कागदावर लिहून आणावं लागले 2-4 प्रश्न. ते 2-4 प्रश्न मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, की जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. मी लिहून ठेवलेले हे जे सगळे प्रश्न आहेत ते सगळे उत्तर एकाचेही काढलेले नाही आहेत, सगळ्यांचे उत्तर मी स्वतः आता तुमच्या समोर काढून दाखवतो. बघा, पहिला प्रश्न आहे BEGK ADFJ ला PSVY लिहितात. पहा, हा शाब्दिक प्रश्न सुद्धा बनते. हा शाब्दिक प्रश्न कसा बनते? BEJK ला ADFJ म्हणतात, तर PSVY हा कोड कोणत्या शब्दात लिहिले जाईल, अशा प्रकारचे राहते. तुम्हाला माहित आहे प्रश्न, प्रत्येक प्रश्न मी तुम्हाला शाब्दिकवर बनवून द्यावं असं काही हे नाही आहे, शाब्दिकची आवश्यकताच नाही. अशाच प्रकारचा प्रश्न राहील किंवा त्या शाब्दिक स्वरूपात राहील, पण तो बुद्धिमत्तेमध्येच प्रश्न राहील. ठीक आहे. आता काय करायचं, याला जेव्हाही तुम्हाला पेपर सोडवायचा आहे, मग ते ऑफलाईन पेपर असो की ऑनलाईन पेपर असो, तुम्हाला याला रफवर घ्यावं लागते. आता भरपूर मुलं काय करतात, BEGK मग त्याला ADFJ लिहितात. त्याच्यानंतर PSVY ला काय करतात, ऑप्शन मधून चेक करत बसतात. 1 2 3 4 ऑप्शन असतात, त्याच्यामधून चेक करत असतात आणि मग तिथंच कुठंतरी चूक होते, कारण त्यांना सवय असते अशी करून पाहायची, तशी करून पाहायची, आडवं तिडवं काहीतरी करून पाहायचं. आपण काय करणार आहोत तुम्हाला सांगतो, आपण काहीच करणार नाही आहोत. आपल्याला अंक पाठांतर झालेले आहेत, लक्षात राहिलेले आहेत, त्याच्यामुळे आपण असं करणार आहोत. बी ला लिहू 2 नंबर, इथं मी लिहित नाही, इथं सरळ लिहून देतो. काय लिहू, 2 नंबर, मग याला लिहीन 5 नंबर, 7 नंबर, 11 नंबर. इथं आहे 1 नंबर, 4 नंबर, 6 नंबर, 10 नंबर. दिसायले 1 4 6 10.
2, 5, 7, 11. आता इकडच्या नंबर लिहीन 16, 19, 22, 25. तर काय दिसते इथं पहा, 1 मायनस आहे, म्हणजे 1 मायनस 16 मधून 1 गेला 15. 15 कोणता अल्फाबेट आहे? सरळ ओ. त्याच्यानंतर 5 मधून 1 मायनस आहे, पहा -1 -1, इतर -1 करा, काय येईल? आर. 18 नंबर, 7 मधून 1 गेला मायनसच आहे, इथं सरळ दिसायला, इथं आपल्याला आडवं तिडवं पाहायची गरजच नाही. आर इथं 22, मग 21 यू, इकडे पण -1च आहे, म्हणजे -1 करायला गेलो इथं 25 मधून 1 गेला 24, म्हणजे एक्स. किती सेकंद लागेल दादा? समजवायला जर तुम्हाला 1.5 ते 2 मिनिटाचा कालावधी लागत असेल तर उत्तर काढायला किती वेळ लागेल? फक्त तुम्हाला काय आवश्यकता आहेत? यांचे अंक. यांचे अंक जर माहीत असतील तर तुम्हाला अल्फाबेट नक्कीच तुम्हाला लक्षात राहील. हा, आता दुसरा घेऊ, समजलाच असेल तुम्हाला. पुन्हा आता पहा, याला सोपं सोपं करत जाऊ आपण, 2-4 प्रश्नामध्ये आपण सोपं सोपं करत जाऊ, जेवढं सोपं करू तेवढं भलं होते आपलं. दुसरा प्रश्न आहे ACEG ला IKMO लिहितात तर QSUW ला काय लिहितील? तर आपण सरळ सरळ आणू पहा, 1 3 5 7 9 11 13 15. काय आहे इथं फरक पहा, इथून याच्याबरोबर काही जुळते का? 7 2 9 1 5 6 नाही. पहा मला दिसायला 1 प्लस 8 9 होतात, 3 प्लस 8 11 होतात, 5 प्लस 8 13 होतात, 7 प्लस 8 15 होतात. आता इथं लिहायचं आहे 17 19 21 23. सरळ सरळ 8 प्लस करायचे आहेत आपल्याला. 17 आणि 8 25 म्हणजे वाय, 19 8 27, 26च्या नंतर इथे 1, 21 8 29, 26च्या नंतर 3 म्हणजे सी, सॉरी इथं 1 नाही ए, 23 आणि 8 31, 26 न 5 31, म्हणजे YACE हा ह्या प्रश्नाचा उत्तर राहील. तिसरा प्रश्न आहे, 4 प्रश्न आणले मित्रांनो मी तुमच्यासाठी. BCFGHILMNORQ. काय करायचं, इथंही जर जमलं नाही तुम्हाला तर तुम्ही पाहायचं, शोधायचं, काय होईल, सरळ सरळ आणा, काही होत नाही. 2 3 6 7 8 9 12 13.
दिसायला हे दिसायला आपल्याला 2 6 3 6. बरं, तुमच्या नशिबाला चांगलं भेटलं, सोपं सोपं वाले प्रश्न आलेत माझ्या मते. आडवे तिडवेवाले प्रश्न पाहिजे होते, पुन्हा ते उद्याला येतील कदाचित किंवा आताच घेऊ आपण आलेच तर. म्हणजे +6चा प्रश्न आहे, +6 नी वाढलेले आहेत. इथं करा 14 15 18 17, 6 न वाढले, 14 न 6 20, 15 न 6 21, 18 न 6 24, 17 न 6 18 न 6 24, 17 न 6 23. तर 23 ला काय येते? डब्ल्यू. झालं उत्तर. किती सोपं आहे बघा. पुन्हा एक प्रश्न आहे आपल्याकडे, ZRYQ ला KCJB लिहितात, तर PWQV ला काय लिहितील? 26 18 ZR आहे ना, हा 25 17 11 3 10 2 काय होते पहा. 26 11 दिसते, हा याच्याबरोबर याच्या मिळवला 26 2 28 होतात, 18 10 28 होतात, 25 3 28 होतात ना, 17 11 28 होतात. बेरीज आली, लक्षात आलं का पहा. इथं थोडंसं भारी भेटलं आपल्याला, 10 आणि 2. हे पहा, क्रॉस क्रॉस मध्ये 28 बेरीज होते. आता तुम्हाला 28 बेरीज काढायची आहे क्रॉस क्रॉस मध्ये. आलं लक्षात? न यायलाच पाहिजे. पहा ना सोपं किती होते दिसायला, 26 2 28, 17 11 28, 18 10 28, 25 3 28. मग आता काय करायचं, यांना नंबर लावायचा 16 23 17 22, 22 आणि 6 28, म्हणजे याच्या क्रॉस इकडे येईल. 22 आणि 6, 6 नंबरला काय आहे? य. 16 12 28, 12 नंबरला काय आहे? काय आहे? यल. 17 11 28, 11 नंबरला के. 23 5 28, 5 नंबरला E, E K E L, F sorry F K E L. हा ह्या प्रश्नाचा उत्तर आहे ना. सोपं आहे, सोपं.